एका छोट्या गावात एक कुटुंब राहत होतं. वडील नोकरीसाठी बाहेरगावी, आई घरी आणि दोन मुलं शिक्षणात व्यस्त. घरात सगळं छान चाललं होतं, पण एक गोष्ट मुलांना नेहमी त्रास द्यायची. आई सतत जेवणाच्या टेबलावर रिकामी खुर्ची ठेवायची. मुलं म्हणायची, आई, बाबा कधी येणारच नाहीत, मग ही खुर्ची कशाला? घर छोटं आहे, ही खुर्ची फक्त जागा व्यापते. आई हसून शांत राहायची. दिवस, महिने, वर्ष जात होती. मुलं मोठी झाली, लग्न झाली. आई अजूनही तीच रिकामी खुर्ची टेबलाजवळ ठेवायची. सगळ्यांना ते हास्यास्पद वाटायचं. एके दिवशी आई गंभीर आजारी पडली. शेवटच्या क्षणी मुलं तिच्याजवळ जमली. मुलांनी विचारलं, आई, ही रिकामी खुर्ची नेहमी का ठेवलीस? बाबा तर परत आलेच नाहीत. आईचा श्वास जोरात चालू होता, पण तिने हसून सांगितलं, बाबांसाठी नव्हे रे, ती खुर्ची तुमच्यासाठी होती. जेव्हा तुम्ही लहान होतात, वाद करायचे, रडायचे, दुखवायचे, तेव्हा मी ही खुर्ची तुमच्या आठवणीत मोकळी ठेवली की घरात जागा नेहमी असेल एकमेकांना क्षमा करण्यासाठी, परत सामावून घेण्यासाठी. आई हसली, डोळे मिटले. मुलांनी पहिल्यांदा त्या रिकाम्या खुर्चीकडे पाहिलं आणि त्यांचा गळा दाटून आला. कथेतील बोध: घरात नेहमी एक जागा मोकळी ठेवायला हवी. प्रेमासाठी, क्षमेसाठी, आपुलकीसाठी. हीच खरी फॅमिलीची ताकद असते. नात्यात जागा रिकामी ठेवली तर मन कायम भरलेली राहतात. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.